पंचवीस ते तीस आंदोलकावरती अशोक चव्हाणांची गाडी अडवल्यामुळे परत काल गुन्हे दाखवित आली तीन शत्रिको आणि कलम त्यांना लावण्यात आली पंचवीस ते तीस आंदोलक आहे काय सांगायचं आज मी आपल्या कैलाश शशि मधुकर गो पवार यांच्या दुखपद निधन झालं होतं त्यामुळे आज प्रथम पुण्यस्मरण त्यांच होतं म्हणून जालण्याचं या थान। ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यासाठी मी इथं आलो होतो त्यांना अभिवादन केलंय आता पुन्हा आंतरवालीकडं आणि दिवसभराच्या प्रोग्राम साठी निघालो आपण जे म्हणालात अशोक चव्हाणांच्या कुठं काय घडलं याबद्दल तर मी नाही बघितलं परंतु हे मराठ्यांच्या विरोधातलं षडयंत्र आहे हे देवेंद्र फडणवीसांनी रचलेलं आहे गावामध्ये गेले तिथं ती तीन क्षेत्रिय काय विषय आला आता तुम्ही गोरगरीबांच्या पोरांवरती केसेस दाखल करायला लागले काय तुम्हाला गाडीच्या खाली उतरून त्यांनी काय मारहाण केली का तुमच्या गाडीला काय घोषणा दिली असते मराठा आरक्षणाच्या म्हणजे काय पाप आहे का इतका सूड हे देवेंद्र फडणवीस साहेब चव्हाण साहेबांच्या माध्यमातून होवायला लागले आता ते गाव तिथं जाऊन बसणारे अशी काहीतरी मला माहिती मिळाली सगळा महाराष्ट्र त्यांच्या सोबत त्यांनी काही काळजी करायची गरज नाही हे देवेंद्र फडणवीसांचं भरत आलेला खेळ आहे आता देवेंद्र फडणवीसांनी दुसरी एक चाल रचली आता पुन्हा त्या शिंदे साहेब पण आहे त्याच्यामध्ये कारण माणूस शिंदे आहे येतो आणि हा जे आता तुम्ही नांदेडचा विषय घेतलाय हे होणार आहे आमच्यावरती कारण यांना गोरगरीब मराठ्यावर अन्याय करायचं आरक्षण द्यायचं नाही हे जाणून बुजून गृहमंत्री त्यांच्या पदाचा गैरवापर करून करणार आहेत तुम्ही घोषणा देताय तुमच्यावर तीन पण होणार आहेत का आता तुमच्या कार्यकर्त्यांवरती तिथं जर मराठ्यांच्या पोराने घोषणा दिल्या म्हणून तीन पण होती तर उद्या तुम्ही तुमच्या चिन्हाच्या घोषणा देणार आहेत तुमचा नेता तिथे आला म्हणून त्याच्या नावानं विजयी काय व्हा असं का किंवा पराभूत झाला म्हणून घोषणा देणार आहेत त्यांच्यावर होणार आहेत का गावागावात तुम्ही नवीन कुडून नियमानला तीनशे त्रेपन्नचा नाही आता हे आम्हाला सुद्धा जास्त असं उत्तर मराठ्यांना द्यावं लागणार तसं जर गावावरती अन्याय करायला लागले आम्हाला इथून पुढे आता जसे तसं उत्तर द्यावं लागणार याला जबाबदार गृहमंत्री असणार